एक बॉटल पकडायची आहे आणि पूर्ण बॉडीचा फॅट आहे तो कमी करायचा आहे. जर लटकलेला पोट आहे आणि ते कमीच होत नाही ना, तर तुम्ही अशी एका लिटरची बॉटल घ्यायची आहे आणि तुमचं पोट कमी करायचं आहे. किंवा तुम्ही अशा एका एका किलोचे, दोन दोन किलोचे असे डंबल देखील घेऊ शकता. जस जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तो त्याचा यूज करायचा आहे. आणि तुमचं लटकलेलं पोट आहे ना, ते तुम्हाला सात दिवसातच कमी झालेलं दिसेल. जर तुमचं खूप जास्त पोट लटकलेलं आहे, बाकीचं शरीर काहीच नाहीये ना, तर तुम्ही साखर तुमच्या आहारामधली बंद करायची आहे. आता साखर कोणत्या गोष्टीमध्ये असते हे तुम्हाला काही वेगळं सांगायची आवश्यकता नाहीये. फक्त चहा सोडला तर साखर बंद होते असं अजिबातच नाही. खूप जणांचे गैरसमज असतात की चहा सोडला म्हणजे साखर बंद, असं नाहीये. तुम्ही बाकीच्या गोष्टी काय खाता ते खूप महत्वाचं आहे. जर तुम्ही चपाती भात जरी जास्त खात असाल त्याच्यात पण शुगर आहे. जर तुम्ही बिस्किट खात असाल त्याच्यामध्ये पण शुगर आहे. तुम्ही नमकीन खात असाल, ओव्हरऑल तुम्ही बाहेरचं जंक फूड खात असाल ना, त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात साखर असते. तर पहिले ह्या गोष्टी तुम्हाला कमी करायच्या. चहा घेतला तर काहीही प्रॉब्लेम नाही. आणि जर खूप जास्त पोट लटकलेलं आहे, तुम्हाला सात दिवसात रिझल्ट पाहिजे ना, तर असे डंबल किंवा तुम्हाला अशा बॉटल पकडायच्या आहेत. आणि ह्या पोझिशनमध्ये तुम्हाला सिंपल सिंपल प्रॅक्टिस दाखवते, पण खूप जास्त तुमच्या बॉडीवरती याचा फायदा भेटणार आहे. जर तुमची बॉडी लटकलेली आहे किंवा खूप जास्त पसारा झालाय पोटाचा, हाताचा, तर तुमचा लवकरात लवकर कमी होणार आहे. या पोझिशनमध्ये यायचंय आपल्याला. आणि पहिली एक्सरसाइज करण्यासाठी या पोझिशनमध्ये वन टू, पूर्ण हाताला किक मारायची आणि पायाला मागे न्यायचं. ठीक आहे, तर कंटिन्यू करूया. मी वीस काउंट करते, तुम्ही याची क्वांटिटी एक पन्नासची ठेवायची आणि प्रत्येक एक्सरसाइजचे दोन दोन राऊंड हे कंप्लीट करायचे, तेव्हा चांगला रिझल्ट येतो. आणि ह्या एक्सरसाइज तुम्ही जेवण झाल्यावरती दोन तासांनी केव्हाही करू शकता. सकाळी खाली पोटाने केला तरीही चालेल. तर आता कंटिन्यू करूया. One two three four five six seven eight. घाई अजिबातच करायची नाही. आपल्या हातामध्ये बॉटल आहेत, हेवी वजन आहे, तर घाई करायचीच नाही. एकदम स्लो मध्ये फक्त फोकस ठेवायचा श्वास घेण्यावरती आणि सोडण्यावरती. Nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen, twenty. पाच सहा दिवसांनी तुम्हाला चांगला रिझल्ट यायला लागला की मग याची क्वांटिटी तुम्ही याचे काउंट वाढवू शकता. आता ह्या पोझिशनमध्ये आल्याच्या नंतर इथे या पोझिशनमध्ये जायचं, थोडंसं हाताला इतकं अंतर करायचं, आपल्या हात आपले आपल्या शोल्डरच्या लेवलला असतील, असे खाली ठेवायचे नाहीये. या पोझिशनमध्ये तुम्ही बॉटल पकडा किंवा तुम्ही डंबल पकडा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. आता ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला बॉटलला असं टच करायचं आणि इथे या पोझिशनमध्ये जायचं. ठीक आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता हा राऊंड पण आपला, याचे पण काउंट तुम्ही पन्नासचे असे दोन राऊंडच घ्यायचे आहेत. आता याच्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज करण्यासाठी या पोझिशनमध्ये यायचं. एक एक बॉ एक बॉटल पकडायची हातामध्ये आणि एक खाली ठेवायची. या पोझिशनमध्ये आपल्याला पकडायची आहे. पायामध्ये हलकंसं अंतर करायचं आहे. तुम्ही इथे बॉटलचा वापर देखील करू शकता, तुम्हाला दाखवते. या पोझिशन प्रत्येक एक्सरसाइजचा तुम्ही आरामात करू शकता. वन, टू, फक्त बॉटल आहेत ना त्या दोन्ही सेम घ्यायच्या आणि पाण्याने भरलेल्या घ्यायच्या, किंवा तुम्ही त्याच्यामध्ये रेती टाकून देखील ठेवू शकता. Four, five, six, seven, eight, nine, ten आणि रिलॅक्स. आता याच्याच पोझि ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला हे इथे ही पोझिशन करायची. पोटाला हाताला खाली आणायचं बॉटलनी आणि गुडघ्याला म्हणजेच पायाला वरती किक मारायची ह्या पोझिशनमध्ये. One, टू श्वास सोडायचा आणि ते श्वास भरायचा. Four, five, six, seven, eight, nine, ten. आता ही एक प्रॅक्टिस झाली. आता एक तुम्हाला मस्त अशी प्रॅक्टिस दाखवते. ही खूप जास्त छान आहे, रिझल्ट याचा खूप चांगला आहे. या पोझिशनमध्ये जायचं, नॉर्मल पाय ठेवायचे आणि ते one two three three four five. ह्याच पोझिशनमधून आपल्याला reverse one two three four five. Same position करायची दुसऱ्या पायाला देखील. One two three four five. Same position reverse. One two three four five and relax. आता ह्या पोझिशनमध्ये पाय जोडून घ्यायचे. लास्ट या पोझिशनमध्ये जायचं, श्वास सोडत आरामात खाली यायचं या पोझिशनमध्ये. One two three four five. अशा पद्धतीने तुम्ही इथे बॉटल पकडायची आहे, म्हणजे ह्या पोझिशनमध्ये. ठीक आहे, असं इथे अशी नाही पकडायची, अशी पकडायची. Seven eight nine and ten. Relax. आता तुम्हाला याचं जर सेकंड व्हेरिएशन पाहिजे असेल तर उद्याच या व्हिडिओची एक सेकंड व्हेरिएशन घेऊन येते, जेच तुम्ही बॉटल पकडून झोपल्या झोपल्या पण कशी योगा करू शकता. ठीक आहे, तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेलच तर लाईक पण करा आणि चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया असं छानशा व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय.